प्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर SavitriNewsIndia चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपणा सगळ्यांचे सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे यंदाही सावित्रीशक्तीपीठ महाराष्ट्र व माळी समाज प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री संत सावता महाराज समाजभूषण पुरस्कार सोहळा 2024 करण्याचे ठरविलेले आहे. त्याच अनुषंगाने कार्यक्रमाचा आढावा आपणासमोर आज प्रस्तुत करते आहे. चला तर मग कार्यक्रमाचा आढावा सादर करते. येत्या 24 ऑगस्टला होणारा संत सावता महाराज समाजभूषण पुरस्कार सोहळा 24 तारखेच्या बंदमुळे कृपया नोंद घ्यावी. 24 तारखेच्या बंदमुळे सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सावित्रीबाई फुले स्मारक, स्वारगेट, लोहियानगर, पुणे येथे होणार आहे. संत शिरोमणी श्री संत सावता महाराज यांच्या 729व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने सावित्रीशक्तीपीठ दरवर्षी समाजातील विशेष उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांना विविध पुरस्काराने सन्मानित करीत असते. 26 ऑगस्ट रोजी होत असलेल्या पुरस्कार सोहळ्यात महात्मा फुले OBC योद्धा पुरस्कारामध्ये माननीय आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, अध्यक्ष बहुजन OBC महासंघ, माननीय प्राध्यापक श्रावणजी देवरे, अध्यक्ष OBC आघाडी, प्राध्यापक लक्ष्मण हाके सांगोला, ॲडव्होकेट मंगेशजी ससाणे पुणे, माननीय नवनाथ वाघमारे <clears throat> Dharashiv या मान्यवरांशिवाय शाहीर सचिन माळी, शाहीर शीतल साठे माळी या दाम्पत्यांना महात्मा फुले OBC प्रबोधन पुरस्काराने सन्मानित करत आहोत. याशिवाय सामाजिक, सांस्कृतिक, उद्योग व आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टर शीतल महाजन मालेगाव नाशिक, डॉक्टर नीता गोडबोले व शारदा लडकत पुणे, माया फुलकर माणिकवाडा, वासंती पाठक नाशिक, मायाताई जोगे नागपूर, शारदा कोथिंबीरे छत्रपती संभाजी <clears throat> नगर, अनुराधा भुसकट परतवाडा या महिलांना सावित्रीबाई फुले विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक व उद्योग क्षेत्रात उत्तम कार्य करणाऱ्या मान्यवरांमध्ये पुढीलप्रमाणे मान्यवर आहेत. माननीय किशोर डागवाले माननीय कैलास ताजने, मुंबई, माननीय आनंदा कुदळे, पिंपरी चिंचवड, माननीय धनंजय बुद्धिवंत, पुणे, माननीय शिवाजी बनकर, सांगोला, तर माननीय सुधीर गोरे, अध्यक्ष, महात्मा ज्योतिराव फुले ट्रस्ट, कटगुण, सातारा, अर्जुनराव गायकवाड, अध्यक्ष, सुनील काळे, मार्गदर्शक, कारभारी जाधव, सचिव, महात्मा फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, वाळुंज हे मान्यवर महात्मा फुले पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक व उद्योग क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या मान्यवरांमध्ये माननीय किशोर डागवाले, नगर, माननीय आनंदा कुदळे, पिंपरी चिंचवड, माननीय कैलास ताजणे, मुंबई, माननीय धनंजय बुद्धिवंत, पुणे, माननीय शिवाजी बनकर, सांगोला, तर माननीय सुधीर गोरे, अध्यक्ष, महात्मा ज्योतिराव फुले ट्रस्ट, कटगुण, सातारा, अर्जुनराव गायकवाड, अध्यक्ष, सुनील काळे, मार्गदर्शक, कारभारी जाधव, सचिव, महात्मा फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, वाळुंज हे मान्यवर महात्मा फुले पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. उद्योग क्षेत्रातील कार्याबद्दल देण्यात येणाऱ्या फुले दाम्पत्य पुरस्कारासाठी उद्योजक राजेंद्रजी लोखंडे व सौ शशिकला लोखंडे, नांदेड सिटी, पुणे. शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल डॉक्टर शांताराम सातव व सौ भारती सातव, हडपसर, पुणे, डॉक्टर GL Pawar व सौ लता पवार, सिन्नर, नाशिक या मान्यवरांना देखील सन्मानित केले जाणार आहे. याच सोहळ्यात ज्योतिबांची सावली सावित्री माऊली या नाटकासह संत सावता महाराज यांच्या आयुर्वेद कार्याचा शुभारंभ देखील होणार आहे. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 ते 8 SavitribaiPhule स्मारक, स्वारगेट, पुणे येथे होणाऱ्या या समारंभाचे अध्यक्षस्थान माननीय बाळासाहेब शिवरकर, माजी मंत्री, महाराष्ट्र, उद्घाटक माननीय KS Mali, CA, अध्यक्ष, व्यवस्थापन मंडळ, सांगोला बँक, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय दशरथकुळधरण सर, संस्थापक अध्यक्ष, सावित्रीशक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र आणि प्रमुख अतिथी उपस्थितीत डॉक्टर सुनीताताई शिंदे, राष्ट्रीय अध्यक्षा, अभिनेत्री अपूर्वाताई सोनार, प्रदेशाध्यक्ष, सावित्रीशक्तीपीठ, पुणे उपस्थित राहणार असून सत्कार मूर्ती हरिभक्त परायण महादेवराव राऊत महाराज, बीड, मराठवाडा यांचा भव्य सत्कार देखील होणार आहे. या सोहळ्यास आपण अगत्याने उपस्थित राहण्याचे आवाहन सावित्री शक्तिपीठाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा सौ शीलाताई चर्जन, सरव्यवस्थापक सौ विशाखाताई यवतकर, विभागीय अध्यक्षा सौ अर्चनाताई कावलकर, SavitriNewsIndia चॅनलच्या समन्वयक अपर्णाताई जावरकर यांनी केले आहे. चला तर मग लागा तयारीला आणि येत्या 26 ऑगस्ट रोजी संत सावता महाराज समाजभूषण पुरस्कार सोहळ्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. काय मग येताय ना? आम्ही सावित्रीच्या लेकी आपल्या प्रतीक्षेत. धन्यवाद. माझ्या शब्दांना इथेच विराम देते. पुन्हा भेटूया. जय ज्योती, जय क्रांती.